नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत दालेवाडी या ठिकाणी. येत्या काही दिवसामध्ये पुरंदरच्या विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेचं निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आपण जाणून घेत आहोत लोकांच्या मनातील आमदार जो पुरंदरचा विकास करेल, हवेलीचा विकास करेल. तर जाऊया आपण या ठिकाणी काही युवक आहेत. तर नमस्कार, तुमचं नाव काय?
सागर काळाने.
दादा, पुरंदरची विधानसभेची निवडणूक होणार आहे, दिग्गज उमेदवार रिंगणात आहेत. तुम्हाला काय वाटतं की पुरंदरचा विकास करणारा तुमच्या मनातील आमदार कोण जो पुरंदरचा विकास करेल?
विजय बापू शिवतारे.
का बरं?
कारण की बापूंनी आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे. आमच्या आमच्या वाडी वस्तीत दालेवाडी गावात पूर्ण टोटल काम बापूंनी केलेले आहे. विरोधक फक्त त्याचं श्रेय घेतात. ज्या दिवशी आमच्या देवीचं उद्घाटन होतं, प्राणप्रतिष्ठा, त्या दिवशी आमदार यायचा म्हणून, त्या आमदार येणार आहे म्हणून आमच्या बापूंचे जी कामं केलेली आहेत त्याच्यावर त्यांनी त्यांचे फ्लॅक्स लावले, पण आमदार काय आलेलं नाही आहे. आमदाराला दहीहंडी ह्याला सगळ्याला टायमिंग गावतं, पण देवीची स्थापना करायसाठी टायमिंग गावत नाही आहे.
त्यामुळे तुम्हाला वाटतं की पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
पुरंदरचा आमदार आमच्या ह्यांनी सगळ्यांच्या गावकऱ्यांच्या ह्याच्या ह्यांनी सांगतो की विजयबापू शिवतारेच आमदार होणार आणि तेच हो.
धन्यवाद दादा. तुमचं नाव काय?
आदित्य भारत ठोंगे.
तुम्हाला काय वाटतं पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
विजय बापू शिवतारे.
का बरं?
बापूंचं काम चांगलं आहे.
हो, धन्यवाद. तुमचं नाव काय?
संदीप कळाने.
तुम्हाला काय वाटतं पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
विजय बापू शिवतारेच.
ओके, का बरं? तुमच्या गावामध्ये काही योजना वगैरे बापूंच्या माध्यमातून?
हो, भरपूर योजना केल्या बापूंनी.
ओके, धन्यवाद, thank you. एक नवयुवक आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
पुरंदरची विधानसभेची निवडणूक होणार आहे, तुम्हाला काय वाटतं की पुरंदरचा आमदार जो पुरंदरचा हवेलीचा विकास करेल असा तुमच्या मनातील आमदार कोण?
आमच्या मनामध्ये पहिल्यापासून बाप्पू आहेत आणि बाप्पूंनी खऱ्या अर्थाने या धालेवाडी गावचा नाही तर अख्ख्या पुरंदरचा हवेलीचा विकास केला आहे. आणि आत्ताच्या विद्यमान आमदारांनी फक्त कामाचं श्रेय चोरण्याचंच काम केलेलं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त चोऱ्या करण्याशिवाय आमच्या गावातल्या कार्यकर्त्यांना बी त्यांच्या म्हणजे जे त्यांची मलिदा गँग आहे त्यांना चोऱ्या करण्याशिवाय दुसरं काय आलेलं नाही. त्यांनी कामं चोऱ्या आमच्या वस्तीमध्ये आजपर्यंत कधी काम झालं नव्हतं, ते बापूंच्या आणि भाजप महायुतीच्या सरकारमुळं आले. आणि त्या कामाच्या बोर्डावरती यांनी रात्री त्यांचा नेता उद्घाटनाला यायचा म्हणून त्यांनी बोर्डावरती त्यांचे बोर्ड लावलेत.
अच्छा,
म्हणजे इथपर्यंत चोऱ्या करतात. चोऱ्या करायला ही अजिबात कमी पडत नाहीत. आणि हे सगळ्या गोष्टी आम्हाला हाणून पाडायच्यात. आणि हे फक्त काम एकच करू शकतो नेता, ते म्हणजे आमच्या सगळ्यांच्या मनातला आमदार विजय बापू शिवतारेच करू शकतो, दुसरं कोणाचंही काम नाही.
ओके, धन्यवाद दादा. काका, तुम्हाला काय वाटतं कोण आमदार व्हावं?
बापू. बापू.
कोण बापू?
विजय बापू शिवतारे.
ओके, धन्यवाद, thank you. चला पुढे चला. तर याबरोबर या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत. काय वाटतं तुम्हाला कोण आमदार व्हावं?
विजय बापू शिवतारे.
धन्यवाद. चला या ठिकाणी यांच्याबरोबर बोलूया. काय वाटतं तुम्हाला कोण आमदार व्हावं पुरंदरचा?
बाप्पू.
विजय बापू. तुम्हाला काय वाटतं बाबा?
बाप्पू.
का बरं?
का बरं?
का बरं? बापू चांगले आहेत, काम करणार आहे.
आहे.
बरं, ओके, धन्यवाद. चला पुढे जाऊया, यांच्याबरोबर आपण बोलूया. दादा, तुमचं नाव काय?
दीपक काळाने.
काय वाटतं पुरंदरचा आमदार कोण व्हावा असं तुम्हाला वाटतं?
विजय बापू शिवतारेच होतील यावेळेस, कारण 5 वर्ष संधी दिली पण ते काही कामाचे नाही आहेत. आज जे काय बापूंनी नाही का म्हणजे गुंतवणीचा प्रकल्प असेल काय असेल हे सर्व कामाला जे अडथळा आणला ह्या संधी.
ह्यासारखा नीच माणूस खरंच म्हणजे पुणे जिल्ह्यात नसेल. आज बापूंनी जेवढं जे नाही का जे काय पाठपुरावा सगळा केला, आज भोरमधली त्यांचेच पक्षाचे चार टवाळकी उभे करून त्या गुंतवणुकीच्या प्रकल्पाला दरवेळेस काहीतरी कागद म्हणजे हरितलवाजाचं प्रकरण पुढं आणून विरोध करायचा आणि हे प्रकरण लांबवत लांबवत न्यायचं. आता दुसरी गोष्ट, आमच्या गावात हा आमदार म्हणतोय बाबा मला साधा वायरमॅन माझा ऐकत नाही. हां, दुसरी गोष्ट, आता आमच्या गावामध्ये रंबाई शिंपिंग ट्रस्ट एक आहे. ह्या रस्त्याच्या कामाला म्हणजे आपली सोमवतीची पालखी जी आहे का खंडोबाची, दर सोमवती अमावस्याला पालखी आपली त्या ह्याला रंबाई शिंपिंगला आपल्या नदीव जाते, कर्णदेव. तर हा माणूस गावातील 3-4 नालायकांचं ऐकून आमच्या गावातल्या की जो काय रस्ता आहे ह्या रस्त्याचा अडथळा आणणं, कुठं त्या हरितलावर म्हणजे का ते सरकारी जागा आहे ना आपली ती, त्यांना वर कळून म्हणजे रस्ता अडवणं, हे करणं, हे आमदारची कामं स्टे आणणं, ही ते नालायकाची कामं असं.
ते देणं. हां, त्यामुळे तुम्हाला वाटतं की पुरंदरचा आमदार कोण होतं?
म्हणजे विजयबापू शिवतारेच होते.
ओके, धन्यवाद दादा. या ठिकाणी आपल्याबरोबर काका आहेत. काका नमस्कार.
हा, नमस्कार.
पुरंदरच्या विधानसभेची निवडणूक होणार आहे, काय वाटतं तुम्हाला पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
शिवतारे.
शिवतारे बापू. ओके, तुम्हाला काय वाटतं का कोण आमदार व्हावं?
मुळातच आमदार शिवतारे बापू झाले पाहिजेत, पण का झाले पाहिजेत ह्याचं जरा मला थोडं दोन शब्द विश्लेषण करायचं आहे. आत्ता वार्षिकला निवडून आले, त्यांनी आमदारकी केली, परंतु आम्हाला त्यांचं एकच खटकलं की गावोगावी जे गावगुंड आहेत, जे चुकीची कामं करतात, त्यांना पाठबळ द्यायचं काम हे आमदार करतायत. तर त्यांनी शहानिशा केली पाहिजे की आपले कार्यकर्ते, आपली माणसं जे काही सांगतायत त्याच्यावर ते अंधविश्वास ठेवून लगेचच तुम्ही दुसऱ्या गटाला, दुसऱ्या लोकांना त्रास द्यायचं काम बंद करा. पहिली शहानिशा केली पाहिजे. ह्याच्यामुळं आम्हाला शिवतारे बापू पाहिजेत.
ओके, धन्यवाद दादा. बाबा या इकडे जरा. नमस्कार. कशी आहे तब्येत?
हा आहे, चालेल.
हां, आहे ना, व्यवस्थित आहे ना?
हा
हां, किती वय आहे तुमचं?
आहे आता 72 आहे.
72. अरे वा वा वा. पुरंदरच्या विधानसभेचा आमदार तुम्ही ठरवणार आहे, काय वाटतं तुम्हाला तुमच्या मनातील आमदार कोण व्हावं?
आमच्या मनात असं वाटतं की बापूंनीच हो.
बापूंनी. ओके, चांगला माणूस, कामाचा माणूस.
हा, कामाचा.
ओके, धन्यवाद काका. या ठिकाणी आपल्याबरोबर काही काका बसले आहेत. काका नमस्कार. काय बरी आहे का तब्येत?
बरी आहे.
काय वाटतं पुरंदरचा आमदार कोण जो पुरंदर हवेलीचा विकास करेल?
विजय बापू
विजय बापू. बर, विजय बापू चांगले आहेत, काम करतात.
चांगले करतात.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
विजय बापू शिवतारे.
बर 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 बर, विजय बापू शिवतारे. तुम्हाला काय वाटतं पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
विजय बापू शिवतारे.
अच्छा, मावशी काका नमस्कार. तुम्हाला काय वाटतं कोण आमदार व्हावं?
बापू, शिवतारे बापू.
अच्छा, लाडकी बहिणीचे पैसे आले तुम्हाला मावशी?
हा, आलं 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 मग 7,500.
किती आले हप्ते? ओके ओके, 7,500 आले का?
हा हा हा.
ओके ओके, धन्यवाद. चला आतमध्ये या जरा हॉटेलमध्ये आपण. पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
मला नाही बोलता येत.
तुम्हाला बोलता येत नाही. तुम्हाला काय वाटतं पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
पुरंदरचा आमदार विजयबापू शिवतारेच व्हावा, कारण 5 वर्षात काही विकास कामे झालेले नाही.
अच्छा, हां, काम कमी झाले.
स्वतःचे स्वतःचे 1200 कोटी रुपये खर्च करून पाणी आणणार होते, पण ते 1200 रुपये स्वतःचा पाईप बी टाकला नाही त्यांनी.
अच्छा, आणि तुमच्या गावामध्ये विजय बापूंच्या माध्यमातून काही योजना आलेत का?
हा, जलजीवन अंतर्गत योजना आहे. परत रस्ते आहेत भरपूर, रस्त्याचे काम आहे.
ओके, नमस्कार. आता या ठिकाणी चहा पितात, आपण यांची बाईट घेऊया, काय म्हणतात बघूया. काय वाटतं तुम्हाला, पुरंदरचा आमदार आज विधानसभेची निवडणूक होणार आहे, आता तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातील आमदार कोण?
आता होऊ घातलेल्या पुरंदर विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने मला असं वाटतं की ज्याच्याकडे कुठेतरी एक विकासाचा दृष्टिकोन आहे, ज्यांच्याकडे व्हिजन आहे, हां व्हिजन विकासाचं, आणि ती जर सगळ्या उमेदवारांचे जे काही 16 जण उमेदवार आहेत त्यांच्यावर जर नजर टाकली तर मला वाटतं क नामदार माजी राज्यमंत्री विजयबापू शिवतारे यांच्याकडे जे विकासाचं व्हिजन आहे ते इतरांच्याकडे कुणाकडे दिसत नाही.
विजय.
आता विद्यमान आमदार जर पाहिले जगताप साहेब, तर लोकांना ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षेइतपत ते तिथपर्यंत पोचू शकले नाहीत. आता लोकल लेवलचे जे काही कामं असतील, रस्ते असतील, कुठं गटर्स असतील, असे कामं विकास झाला म्हणता येत नाही, कारण ह्याच्यासाठी ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, त्यांचे सदस्य नगरसेवक हे करू शकतात. पण ज्यावेळेस राज्याचं नेतृत्व विधिमंडळात ज्यावेळेस तालुक्याचं नेतृत्व म्हणून तिथं माणूस जातो तर त्यांनी एक धोरणात्मक विकास असं केला पाहिजे की उदाहरणार्थ बाबा संपूर्ण तालुक्याचा पाण्याचा प्रश्न असेल, कुठं वेगवेगळे तरुणांना रोजगार कसा मिळेल ह्या संदर्भात त्याच्यासाठी काही निर्माण करता येईल, इंडस्ट्री असेल, IT hub असेल. जसं बापूंनी बापूंच्या एक समाजापुढं ठेवलं आहे की बाबा ज्या 2008ला ज्यावेळी ते आमदार म्हणून निवडून आले, 5 वर्ष विरोधात होते, परंतु 5 वर्ष विरोधात असताना सुद्धा त्यांनी पुरंदर तालुका हा विधिमंडळात हलता ठेवला होता, चर्चेत ठेवला होता, विरोधात असूनही, विरोधात असून कामं केली. त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या 5 वर्षात आमदारांचे त्यांना मंत्रिपद मिळालं, राज्यमंत्री म्हणून त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राचं नेतृत्व करता करता पुरंदर तालुक्यात जे काही त्यांची स्वप्न होतं की बाबा गुंजवणीचं पाणी, जे गुंजवणीचं पाणी तालुक्यातील लोकांना माहिती होतं, काहींना माहिती नव्हतं, पण त्या संदर्भात जे काही गुंजवणी धरणाचं उर्वरित राहिलेलं काम बापूंनी अल्पावधीतच पूर्ण करण्याचं एक रेकॉर्ड त्यावेळेस त्यांनी केलं. ठीक आहे, 2019ला नंतर इलेक्शन लागल्या, त्याच्यानंतर ते थांबलं. एक लोकांना वाटलं होतं की परत बापू त्या ठिकाणी आले तर 100% तालुक्यात नलिकाद्वारे पाणी फिरल, परंतु दुर्दैवाने बापू त्या ठिकाणी नाही निवडून आले. आणि त्यानंतर वाटलं की बाबा जे आश्वासन आमदारांनी दिलं चालू त्यांच्याच्याने ते पूर्ण झालं नाही. त्यामुळं मला असं वाटतंय की पुरंदर तालुक्यातील जनता यावेळी मात्र नक्कीच संधीचं सोनं करून विजयबापूंना भरघोस मतांनी निवडून देऊन पुन्हा गुंजवणीचा प्रश्न 100% बापूंच्या माध्यमातूनच मार्गी लागेल असा मला ठाम विश्वास आहे.
धन्यवाद दादा. तर काही ग्रामस्थ आहेत. दादा नमस्कार. या काही दिवसामध्ये पुरंदर हवेलीची विधानसभेची निवडणूक होणार आहे. दिग्गज उमेदवार उभे आहेत, त्याच्यामध्ये विजय बापू शिवतारे आहेत, संजय जगताप आहेत, संभाजीराव झेंडे आहेत, 15 ते 16 अपक्ष आहेत. काय वाटतं की पुरंदरचा आणि हवेलीचा कोणता असा उमेदवार आहे की जो तुमच्या मनामध्ये आहे आणि तो पुरंदरचा विकास करेल?
नाही, आपल्या बाबतीत राजकारण हा विषय नाही.
Okay, good, very good.
आपल्याला काही राजकारणातलं कळत नाही.
ओके, छान.
काय ते आपण काही सांगू शकत नाही.
फक्त मतदान करणार तुम्ही?
तर मतदान करणार.
ओके, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं?
आमचा बी तोच विषय.
Okay, good, very good. तुम्हाला बी तसंच वाटतं. तर या ठिकाणी आपल्याबरोबर काही ग्रामस्थ आहेत, तर आपण त्यांच्या मनातला आमदार आपण जाणून घेऊया. नमस्कार काका. पुरंदर हवेलीची विधानसभेची निवडणूक होणार आहे, तुम्हाला काय वाटतं की पुरंदरचा आमदार कोण व्हावा तुमच्या मनातला?
संजय जगताप.
ओके. आमदारांच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये कामं झाली?
भरपूर.
ओके. तुम्हाला काय वाटतं बाबा, कोण आमदार व्हावं?
बापू.
विजय बापू.
हा.
चांगला माणूस, कामं झाली पाहिजे.
कामं झाली पाहिजेत. आमदार कोणी होणार पण गावचा विकास झाला पाहिजे, सर्व काम झाले पाहिजे, धरणात पाणी आलं पाहिजे.
ओके ओके. म्हणजे तुम्हाला वाटतंय की एक विजन असणारा माणूस, त्यांना वाटतंय संजय जगताप, तुम्हाला वाटतं विजय बापू शिवतारे.
हा. हा, आमदार कोणी होऊ, काम करणारा आमदार पाहिजे.
छान. ओके. तुम्हाला काय वाटतं?
मी ऐकला ना, मी इंदापूर.
तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडी का महायुती?
इंदापूर तालुका आहे, इंदापूर तालुका, इंदापूर तालुका.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला?
आता आमच्या इंदापूर तालुक्यात महाविकास आघाडीत चालणार आहे.
ओके, धन्यवाद. Thank you very much. चला पुढे जाऊया. आपल्याबरोबर काही महिला भगिनी आहेत. ताई नमस्कार. सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुरंदरमध्ये काही दिवसामध्ये विधानसभेची निवडणूक होणार, तुम्हाला काय वाटतं तुमच्या मनातील आमदार कोण व्हावा?
शिवतारे बाप्पूच येतील नक्की.
अच्छा, का बरं शिवतारे बापू, त्यांच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
त्यांनी गावचा विकास पुरंदरमध्ये बरीच कामं चांगली केलेली इथं, त्याच्यामुळे बाप्पूच येतील.
बापूच येतील.
हां.
ओके. आणि लाडकी बहीण योजना आवडली तुम्हाला?
आवडली महिलांना.
तुमच्या गावामध्ये किती महिलांना त्याचा फायदा झाला आहे?
बऱ्याच अख्ख्या गावात आमच्या बऱ्याच महिलांना हे झाले, हा फायदा झाला.
फायदा झालेला आहे, त्यामुळे तुमच्या मनातील आमदार कोण?
शिवतारे बाप्पू.
ओके, धन्यवाद. चला पुढे जाणून घेऊया आपण काही इतर नागरिक आहेत. दिदी आहे एक दिदी. काका नमस्कार, कशी आहे तब्येत?
बरोबर.
काय वाटतं पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
आमदार विजय बापू.
विजय बापू शिवतारे. ओके, धन्यवाद. मावशी आलो मी तुमच्याकडे.
आता मला
तर मावशी काय सांगायचं नाही, मतदान करणार आहे तुम्ही?
हा.
तुम्ही करणार मतदान? मतदान करणार, आमदार निवडणार. पुरंदरच्या विधानसभेमध्ये दिग्गज उमेदवार आहे, संभाजीराव झेंडे आहेत, विजय शिवतारे आहेत, संजय जगताप. तुम्हाला काय वाटतं की कोण आमदार व्हावं?
आता बापूंच चाललंय ना आपलं सर्व शिवतारे बापू.
हां, बापू, विजय बापू.
हा हा मग.
अच्छा, विजय बापू ओके.
शिवतारे.
तुम्हाला काय वाटतं कोण आमदार व्हावं?
आता ते काय मला समजते बाबा, मला तर दिसत बी नाही एक.
पण तिथं जायचं, मतदान करणार आहे तुम्ही,
मतदान मला नाही स्वतः करायला येत, हा हा
दुसऱ्याला करायला लावता, तुम्हाला दिसत नाही. ओके, तरी मी तुम्हाला काय वाटतं कोण आमदार व्हावं?
हो, शिवतारे.
संजय जगताप, विजय शिवतारे, संभाजीराव झेंडे.
शिव काय शिवतारे.
ओके, धन्यवाद, thank you. पुरंदरच्या विधानसभेची निवडणूक होणार आहे, तुम्हाला काय वाटतं की जो पुरंदर हवेलीचा विकास करणारा तुमच्या मनातील आमदार कोण?
हं. आता तसं सांगता येणार नाही. आहेत सगळ्यांच्याच बाजूने चांगले आहेत आता.
संजय जगताप आहेत, विजय शिवतारे आहेत.
नाही नाही, सगळेच नाव आपल्याला कोणाचं घ्यायचं नाही, जे करायचे ते करणार आपण व्यवस्थित, सगळेच चांगले.
हां, तुम्हाला योग्य उमेदवार.
पण एक सांगतो, ह्यावेळेस कोणालाच निवडणूक सोपी नाही, कोणालाच नाही.
हां, राईट राईट, हा मेसेज तुम्ही बरोबर देता लोकांना.
एक नंबर असू द्या, दोन नंबर नाही तर तीन नंबर असू द्या, जो एक म्हणतोय तो बी तीनला जाऊ शकतो आणि तीनवाला बी एकला येऊ शकतो, एवढं मी सांगतो.
हां, त्यामुळे
आपण सर्वसामान्य नागरिक आहे, त्यामुळं कोण येईल कोणी सांगू शकत नाही. पण तो येणारा जो आहे ना, तो शेतकऱ्याचा फायद्याचा असावा एवढीच अपेक्षा आहे आपली, बस.
ओके, धन्यवाद दादा, thank you. चला, या ठिकाणी आपल्याबरोबर नागरिक आहेत. नमस्कार दादा, पुरंदरच्या विधानसभेची निवडणूक होणार आहे, तुम्हाला काय वाटतं पुरंदरचा आमदार कोण व्हावं जो तुमच्या? विजयबापू शिवतारे. ओके, धन्यवाद दादा. चला, काय आपल्याबरोबर ताई आहेत. ताई नमस्कार. पुरंदरच्या विधानसभेची निवडणूक होणार आहे, तुम्हाला काय वाटतं की पुरंदरचा हवेलीचा विकास करणारा आमदार कोण जो तुमच्या मनामध्ये आहे?
शिवतारे बापू.
ओके, धन्यवाद ताई. सर, आपण या मावशी आहेत, आजींना बोलूया आपण. आजी, कशी आहे तब्येत तुमची?
ठीक आहे.
ठीक. कसं वाटतंय की पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
विजय बाप्पू शिवतारे.
अच्छा, लाडकी बहिणीची योजना तुमच्या गावाला फायदेशीर ठरली?
हो.
तुमच्या गावामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे का व्यवस्थित चाललंय सगळं पाणी बिणी तुम्हाला शेतीला प्यायला पाणी?
अजून तरी जरा एवढं व्यवस्थित नाही शेतीला पाणी.
त्यामुळे तुम्हाला वाटतं की कोण आमदार व्हावं?
विजय बाप्पू शिवतारे.
ओके. ताई नमस्कार. लाडकी बहीण योजना आवडली? काय वाटतं पुरंदर हवेलीचा आमदार कोण व्हावं जो तो पुरंदरचा आणि तुमच्या नाजऱ्याचा हवेली?
हो, खूप बापू शिवतारे.
कोण?
विजय बापू शिवतारे.
का बरं?
त्यांनी खूप कामे केलेली आहेत. परत लाडकी बहीण योजना आणलेली आहे, त्याच्यामुळं.
हां, अच्छा अच्छा. ताई या तुम्ही समोर पुढे. काय वाटतं आता तुम्ही यंग आहात, तुम्हाला विकास करणारे का उमेदवार असतील किंवा सर्व समजते, सांगायची गरज नाही, लोक आपल्या मतदानाचा हक्क करत असतात, बजवत असतात. तुम्हाला काय वाटतं उमेदवार योग्य कोण जो पुरंदर हवेलीचा विकास करेल?
शिवतारे बाप्पूच. सर्व कामं व्यवस्थित करतात, सगळ्यांना न्याय निवडून देतात.
का बरं? हां
आता महिलांना नियोजन हे दिले, महिलांना एवढे पैसे वगैरे देतात, त्याच्यामुळं शिवतारे बाप्पूच यायला पाहिजे निवडून.
हां हां हां, ओके. चला, तुम्हाला काय वाटतं की तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतं पुरंदरचा आमदार कोण व्हावा?
विजय बापू शिवतारे.
ओके, धन्यवाद.
पुरंदर हवेलीचा विधानसभेची निवडणूक होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनातील आमदार जो पुरंदरचा?
शिवतारे. शिवतारे.
शिवतारे बापू. तुम्हाला काय वाटतं, कोण आमदार व्हावं?
गाडी पुढं आपलं.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं? हात नका लावू त्याला.
आमच्या बाप्पूसारखा माणूस नाहीये.
हां हां
आणि ज्यावेळेस निवडून आले त्या टायमाला शेवाळे आणि महाडिक एक मिनिटात दुसऱ्याची बदली केली आणि माझी मम्मी दुसऱ्याची घरी आली.
हां हां म्हणजे तुम्हाला बापू चांगले आहेत. चला, या बाबावर आम्ही एक प्रश्न विचारणार आहे तुम्हाला. पुरंदर विधानसभेची निवडणूक होणार आहे, तुम्ही मतदान करणार आहे. काय वाटतं तुम्हाला, पुरंदरचा आमदार कोण व्हावं?
बापूच हो.
बापू.
हां.
ओके, धन्यवाद. Thank you very
Vijay Bapu Shivtare. आमदार संजय जगताप.
झेंडे साहेब.
विजय बापू शिवतारे. संजय जगताप.
संभाजी झेंडे साहेब.